माझ्या काय कानावर असं आलेलं नाही, मी माझ्या वाचनातही आलेलं नाही ना माझ्या कानावर आलं. आता लोक बारामतीला येऊन काय म्हणतात की आमचं एकच कार्यक्रम आहे की शरद पवारांना संपवणं. चांगलं आहे ना, आपलं नाणं 60 वर्ष खणखणीत आहे मार्केटमध्ये, सगळ्यांचीच भाषण बघा आणि डेटा वाईज जाऊया.
मूळ पवार आणि बाहेरून आलेले पवार यांच्यात फरक आहे असं वक्तव्य करून शरद पवारांनी नव्या वादाला तोंड फोडलं. अर्थात असं वक्तव्य करताना त्यांनी कुणाचं नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख हा सुनेत्रा पवारांकडे होता असं म्हटलं जात आहे. या विधानानंतर कधी नव्हे ते शरद पवार टीकेचे धनी ठरतायत. अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी तर शरद पवार हे लेकीच्या प्रेमापोटी धृतराष्ट्र झालेत असंही म्हटलं. आणि त्यानंतर अजित पवार गटाचे आणखी एक नेते अनिल पाटील यांनी तर शरद पवारांनी संपूर्ण महाराष्ट्रातील सुनांचा अपमान केला असं म्हटलंय. शरद पवारांनी लेकीला सुनेसारखं वागवा असं सांगणं अपेक्षित आहे, मात्र सुना बाहेरच्या असतात असं ते म्हणाले. महिलांना प्राधान्य देणाऱ्या पवारांनी हे वक्तव्य करणं अपेक्षित नव्हतं असं म्हणत अनिल पाटील यांनी पवारांवर निशाणा साधला. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर सुप्रिया सुळेंना विचारलं असता त्यांनी मात्र या मुद्द्यालाच बगल दिल्याचं पाहायला मिळालं. सुनांचा अपमान झाला असं मी कुठं ऐकलं अथवा वाचलं नाही असं म्हणत त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं. supriya sule नेमकं काय म्हणाल्या तुम्हीच ऐका.
असं आहे, एकतर शरद पवारांवर टीका हे 60 वर्ष आपण सगळे पाहतो आणि शरद पवारांवर टीका केली की हेडलाईन होते, काय हरकत आहे तुम्हाला? चांगलं आहे ना, आपलं नाणं 60 वर्ष खणखणीत आहे मार्केटमध्ये, सगळ्यांचीच भाषण बघा आणि डेटा वाईज जाऊया. जो जो व्यक्ती जेव्हा आदरणीय पवार साहेबांवर टीका करतो त्याची हेडलाईन होते. आता लोक बारामतीला येऊन काय म्हणतात की आमचं एकच कार्यक्रम आहे की शरद पवारांना संपवणं. त्याच्यामुळे रोज काही ना काहीतरी शरद पवारांच्या विरोधात कट कारस्थान हे चालूच आहे. आणि शेवटी ते बारामतीतून म्हणलेच ना की आम्हाला शरद पवारांचा संपवायचंय, त्याच्यामुळे काहीही करून त्यांना संपवायचं हेच त्यांचं षडयंत्र आहे.
सुनांचा अपमान झालेला आहे असं महिला ब्रिगेड ज्या काही आहेत महिला
माझ्या काय कानावर असं आलेलं नाही, मी माझ्या वाचनातही आलेलं नाही ना माझ्या कानावर आलंय. त्याच्या
पवार गटातल्या ज्या काही महिला पदाधिकारी आहेत लेकीच्या प्रेमापोटी पवार साहेब धृतराष्ट्र झाले.
मला यातली खरंच काही माहिती नाही, कारण मला खरंच एक तर माझ्या ऐकण्यात आणि वाचण्यात आज सकाळच्या वर्तमानपत्रातनं कालच्याही आलेलं आहे आणि माझ्या कानावर कुठेच आलेलं नाही, कारण मी माझ्या लोकसभा मतदारसंघात प्रचंड दुष्काळ आहे, नाझऱ्यात एक थेंब पाणी नाही आहे, उजनीत एक थेंब पाणी नाही आहे, त्याच्यामुळे दुष्काळाची परिस्थिती अतिशय गंभीर व्हायला लागलेली आहे.
दरम्यान बारामतीकरांनी आतापर्यंत मुलीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या, पवार आडनाव असेल तिथं मतदान करा असं आवाहन अजित पवारांनी केलेलं. त्याला प्रत्युत्तर देताना शरद पवारांनी बारामतीकरांनी पवार आडनावाच्या मागे उभं राहायला हवं, मात्र मूळ पवार वेगळे आणि बाहेरून आलेले पवार वेगळे असं म्हणत शरद पवारांनी नव्या वादाला तोंड फोडलं. शरद पवारांच्या या विधानानंतर sunetra pawar यांना देखील अश्रू अनावर झालेले.
भावनिक झालेल्या sunetra pawar डोळ्याला रुमाल लावत उत्तर न देताच निघून गेल्या होत्या. पुण्याहून किरण शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.